नमस्कार, मी सनी ताटे, जनमहापर्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा. आत्ता आपण आहोत पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 20मध्ये. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लढाई पाहायला मिळत आहे. एका बाजूला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 2 उमेदवार आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 4 उमेदवार आहेत. तसंच भाजपचे देखील या ठिकाणी 4 उमेदवार आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लढाई होत आहे. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे या ठिकाणी वातावरण आहे, निवडून येण्याची शक्यता कोणाची आहे, विकास कामांचा भार कसा आहे, माजी नगरसेवकांनी कामं केलेत का नाही, सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात. भाऊ, काय सांगाल, तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, बऱ्याच वर्षापासून प्रभागात काम करताय, अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करता, काय सांगाल एकंदरीत या निवडणुकीबद्दल?
आपलं पहिलं स्वागत करतो मी आपल्या चॅनलचं. या ठिकाणी शिलवण ताई जी आहे, आता गेले 10 ते 12 वर्ष त्याच्या अगोदरपासून ती काम करत आहे. त्याच्या अगोदर त्यांचे वडील होते शिलवंत म्हणून शनी, तेही समाजकार्य करायचं. अनेक गोष्टी त्यांच्यापाशी समाजाच्या बांधिलकी होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांना ओळखत होतो पहिल्यापासून की शिलवण एक व्यक्ती चांगली आहे आणि समाजाचं काम करत आहे, इतर समाजामध्ये सुद्धा वेळ देत आहेत. अशा माध्यमातून आम्हाला असं वाटलं की शिलवण त्यांची जी मुलगी जी आहे ती आमच्या संत तुकाराम नगर वार्ड क्रमांक 20 मध्ये असं वाटतं की ती आमचीच मुलगी आहे. या इथून आम्हाला असं वाटतं की बाबा आमच्या मुलीला आम्ही का दूर करू, तर तिच्या पाठीशी आम्ही आहे आणि तिचं काम चांगलं आहे. आज जरी ती तुतारेबरोबर जरी असली आणि मी RPIचा Pimpri Chinchwad शहरामध्ये अध्यक्ष म्हणून आठवले गटाचा होतो,
अच्छा.
मी कार्यरत आहे. पण आता मला असं वाटलं की शरद पवार साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये बरंच बरंच आम्ही ऐकलेलं आहे. शरद पवारांनी साहेबांनी काय कामं केलेली आहेत, काय नाही, अखंड महाराष्ट्राला कशा प्रेरणा दिलेल्या आहेत की अतिशय चांगलं जोमाने काम केलं, काही आमच्या समस्या सोडवलेल्या आहेत साहेबांनी. आणि शिलवंत साहेब ते आम्हाला मार्गदर्शन करायचे नेहमीप्रमाणे. जरी मी आठवले गटामध्ये जरी असलो तरी असं कधी ते म्हणले नाही बाबा तुम्ही आठवले गटामध्ये आहात म्हणून. आणि म्हणायचं तुमचं कार्य जे आहे ते तुम्ही करत राहा, आणि मात्र कार्य मी माझं काही सोडलं नाही आहे. आजही मी आठवले गटामध्ये आहे, पण मला असं वाटतं की ही शिलवंताई जी आहे ही आमची मुलगी असल्या कारणानं पक्ष जरा साईडला ठेवलेला आहे.
पण दुसरीकडे पाहायला गेलं तर आपण माझे आणखी एक नगरसेवक आहेत ताईंच्या विरोधात, जितेंद्र ननवरे, त्यांचं काय कशा प्रकारे आहे, काय वातावरण वाटतंय का तुम्हाला त्यांचं काय?
आणि तिच्या नाही, असं काही मला वाटत नाही एकदम असं की त्यांच्या पद्धतीने त्यांचं असू शकतं, काय सांगता येणार नाही मला. पण आमची तयारी तर फुल करून ठेवलेली आहे आम्ही की ताईला आम्ही ह्या ठिकाणी तुतारीला आणणार आम्ही.
ही आमची अपेक्षा आहे. आणि प्रत्येक भावना अनेक घरोघरी आपण जातो त्या त्यावेळेस लोक विचारतात की बाबा काय आहे, म्हणले ताईचं काम आपलं चांगलं आहे, त्यासाठी आपल्याला निवडून द्यायला काय हरकत नाही. गाय गरिबांच्यासाठी धावून येणारी आहे ती व्यक्ती, कारण का कधी दुःखामध्ये असो कधी सुखामध्ये असो, जर निरोप समजल्यानंतर ताई धावून येत असतात का कुठल्याही कार्यक्रमाला वगैरे.
बर, ठीक आहे. आणखी एक ज्येष्ठ आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, कशा प्रकारे काय चाललंय, वातावरण कसं आहे विधानसभेत? ताईंचं वार आहे की विरोधकांचं काय प्रमाणात वार आहे, कशा पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न आहे?
आत्ताच तुम्हाला अनेक सांगता येणार नाही, परंतु ताईचं काम त्यांचे वडील, ते आम्ही त्यांना भाऊच म्हणत असत, भाऊ असल्यापासून त्यांचं काम ह्या चळवळीमध्ये आहेत. आणि आत्ताच आमच्या भाऊनी सांगितलं, शिर्के भाऊनी, की आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्णपणे ताकदीने उभे आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि पुढे त्या निवडून आल्याच पाहिजेत.
पण पुढं बलाढ्य पक्ष थांबलेला आहे, घड्याळ आहे, 4 उमेदवार आहेत, माजी महापौर आहेत त्यांच्यासोबत, याकडे कसं बघताय?
आता त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हा ताईचा विषय वेगळा आहे आणि बहल साहेबाचा विषय वेगळा आहे, म्हणून ह्यांचे मतं जे आहेत ते बहल साहेब घेत नाहीत, हा एक मुद्दा आहे. म्हणून ताईचं पारडं हे कधी जडच आहे, हे मी तुम्हाला सांगू शकतो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणखी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे बघताय निवडणुकीकडे? निवडणूक येऊन थांबलेली आहे, 15 तारखेला इलेक्शन आहे, काय सांगाल निवडणुकीबद्दल आत्ताच्या?
हे बघा, ताई 100% निवडून येणार आहे.
100% निवडून येणार, कशावर म्हणता येईल?
प्रचाराचं काम जोरात आहे ना त्यांचं.
अच्छा, विकास कामं केलेली आहेत त्यांनी.
हो, केलेले. आणि घर टू घर त्यांचा तर संपर्क आहे त्यांचा.
विरोधकांना काय सांगायचंय?
विरोधकांना काय सांगणार मी?
विरोधकांची ताकद वाटतीये का काय प्रभागात?
प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करतोय ना.
ताई 100% निवडून येतील का?
हो, नक्की.
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी आणखी काही ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, कशा प्रकारे वातावरण चालू आहे, काय एकंदरीत प्रभागाची विकास कामं झालेली आहेत का, आणि कसं बघताय या सगळ्याकडे?
सर, हे कामं अत्यंत चांगल्या प्रकारे समाजसेवक कामं करत आहेत. आमच्या ताईचं सुद्धा काम चांगल्या प्रकारे चालू आहे, करत आहे आणि तिच्या पाठीशी तिचा सर्व समाज पाठीशी आहे आणि त्यामुळं तिचं काम चित्र तिला निवडून देईल असं मला वाटतं.
अनेक समाज म्हणजे एकच समाज आहे.
अनेक समाजाच्या बरोबर तिची बांधिलकी आहे. आलं का लक्षात? एकच समाज असा काय नाही आहे. मागासवर्गीयांमध्ये अनेक समाज आहेत. वर्ग एकदम मराठा वर्ग जरी असला तरीही तो सुद्धा तिला मानणारा आहे. कारण का काम जे आहे तिचं ते अतिशय चांगलं असल्यामुळे तिला मानतात लोक आणि ती 100% येणार हे आम्ही गॅरंटीने सांगू शकतो आणि शक्यता आहे आम्हाला की 100% ती येणार. जसं आता बाकीच्यांनी जे सांगितलं ना त्या पद्धतीने ती 100% येणार. आपल्या चॅनलला परत आम्ही नमस्कार करतो आणि जय भीम बोलतो आणि जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय महाराष्ट्र.
ठीक आहे, ठीक आहे. जय महाराष्ट्र. ठीक आहे. आणखी एक आपल्याकडे ज्येष्ठ मंडळी आहेत, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं ते देखील समजून घेऊया. काय सांगाल, आता एकंदरीत 15 तारखेला इलेक्शन होणार आहे, 16 तारखेला रिझल्ट असणार आहे. एकंदरीत ताईंनी जी कामं केलेली आहेत त्याची पोचपावती लोक देतील का?
हो, नक्कीच देतील ना, कारण की कामं बोलतात. ताईंनी त्या पद्धतीने कामं भरपूर चांगली केलेली आहेत वार्डामध्ये आणि त्यांच्या वडिलापासून कार्य करत आहेत ते, त्याच्यामुळे ताई 100% येणार.
पण एका बाजूला बघितलं की आपण पुढच्या बाजूने जे काही राष्ट्रवादीच आहे, पण घड्याळ चिन्हावरची जी राष्ट्रवादी आहे त्यांच्याकडून भरमसाठ पैसा ओतला जातोय इलेक्शनमध्ये, मोठ्या प्रमाणात लोकांना पैशाचं गाजर दाखवलं जातंय, याकडे कसं बघताय?
नाही, सगळीच लोक काही पैशाच्या मागे लागलेली नाही आहेत. काही लोक आहेत, मतदार सुज्ञिक आहे, काही लोक आता असतात ते घेतात, पण बाकीचे नाही ना, सर्व्हिस नाही म्हणता येत ना.
या दोन्ही लढाईकडे कसं बघताय तुम्ही? दोन्ही एका बाजूला सुरुवातीपासूनच पक्ष फुटल्यानंतर शरद पवारांसोबत सुलक्षणाताई थांबलेल्या आहेत, दुसऱ्या बाजूला बघतोय आपण की विरोधकांकडून अनेक पक्ष बदलण्यात आलेले आहेत, याकडे कसं बघताय?
त्याच्याकडनं आता काय, त्याच्याकडनं काय तेवढा काय फरक नाही पडणार ताईला इकडं तिकडं, कारण त्यांची कामं बोलतात. सुज्ञिक आहेत मतदार 20 नंबर वार्डातली, त्याच्यामुळं काही नाहीये, काही फरक नाही पडणार ताईला.
एका बाजूला आता आपण पाहतोय की मुख्य लढत खरं तर आता या ठिकाणी भाजप पण आहे, कमळ आहे, घड्याळ आहे आणि तुतारी आहे, हे तिन्ही देखील पक्ष आहेत या ठिकाणी. या तिन्हींमध्ये लढत असणार आहे मुख्य. तुम्हाला काय वाटतं, तुमचा कॉम्पिटिटर आता सध्या भाजप आहे की तुमचा कॉम्पिटिटर घड्याळ आहे?
माझं स्वतःचं जे वैयक्तिक जे मत जे आहे आणि इथं जे मला दिसतंय ते मी सांगू शकतो. कारण का घड्याळ हे सत्तेवर ही इथं येणारच, पण त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांचं नेतृत्व चांगलं असल्यामुळं तो बाप तो बापच असतो, तो मुलगा तो मुलगाच असतो. शेवटी साहेबांवर प्रेम करणारे साहेब ओळखू शकत नाही आम्हाला, पण साहेबांवर लहान थोरासकट त्यांचं म्हणजे त्यांच्यावर प्रेम आहे की पवार साहेबांना कोण ओळखत नाही, 5 वर्षाचं मुलगा सुद्धा ओळखतं, अशी साहेबांची कारकिर्दी आहे. त्याच्यामुळं शिलवंताई तर ही 100% येणार आहे. हे आम्ही एक सीटची तर गॅरंटी दिलेली आहे आणि घड्याळाचं ते राहिलेलं आहे तर आमच्या 20 नंबरमध्ये तर ते बाजी मारू शकतात, पण एक आमची शिलवंताई तर 100% येणार ही मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला आत्मविश्वासाने. या जनतेचा मी विश्वास जो घेतलेला आहे, सध्या जर केलेला असेल तर ते मला 100% 101% जरी म्हणलं तरी काय हरकत नाही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तोच आम्हाला आनंद होणार आहे.
ठीक आहे. तर हे आहेत प्रभाग क्रमांक 20 मधील सर्व ज्येष्ठ मंडळी. बोला एक मिनिट माझं बघा.
हो,
तर हे आहे प्रभाग क्रमांक 20 मधली संपूर्ण मंडळी. या ठिकाणी त्यांच्याशी आपण चर्चा केली.
माझं नाव गणेश.
मोठ्या प्रमाणात त्यांनी सुलक्षणा शिलवंत भरघोस मतांनी निवडून येतील असा त्यांना विश्वास आहे. येत्या 15 तारखेला इलेक्शन होणार आहे, 16 तारखेला रिझल्ट आहे, त्यानंतर चित्र स्पष्ट होईलच. तुर्तास या सर्व मंडळींना तुमच्या प्रचारासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.